शेगावमध्ये विदर्भस्तरीय शेगांव श्री बॉडी बिल्डिंग स्पर्धा उत्साहात. महाराष्ट्र पोलीस विभागातील अकोला येथील उमेश भाकरे ठरले शेगाव श्री. शहरात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या शेगाव श्री बॉडी बिल्डिंग स्पर्धेत अकोला येथील महाराष्ट्र पोलीस विभागातील उमेश भाकरे यांनी बाजी मारली असून या स्पर्धेत त्यांनी शेगाव श्री किताब प्राप्त केला आहे. Indian Body Building and Fitness Federation संघटनेच्या Buldhana Body Builders and Fitness Association, Body Builders and Fitness Association Vidarbha, Chhatrapati Talim Telipura Shegaon यांचे विद्यमाने तसेच आकाश राठोड व निखिल बावस्कर यांच्या नेतृत्वात या स्पर्धेचे आयोजन संतनगरी शेगावमध्ये 9 फेब्रुवारी रोजी स्वर्गवासी गजानन दादा मार्केट यार्डमध्ये संपन्न झाले. या स्पर्धेमध्ये संपूर्ण विदर्भातून बॉडी बिल्डर्सनी सहभाग घेतला होता. यावेळी मंचकावर माऊली ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे ज्ञानेश्वर पाटील, माजी नगरसेवक वसुदेव राठोड, गजानन जवंजाळ, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष श्रीधर पाटील, तुळजाई हार्डवेअरचे संचालक श्रीधर महाले, शेगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक नितीन पाटील, संतोष घाटोळ, विदर्भ केसरी विजय बुच, माजी नगराध्यक्ष शैलेंद्र पाटील, संदीप काळे अशा विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या बॉडी बिल्डिंग स्पर्धेला श्री संत गजानन महाराज यांच्या प्रतिमेची पूजा करून सुरुवात झाली. सुरुवातीला 60 किलो वजनी गटामध्ये ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक नांदुरा येथील दत्ता सावरकर यांनी मिळवला. 65 किलो वजनी गटामध्ये संदीप ठाकूर अकोला, 70 किलो वजनी गटामध्ये शोएब अहमद अकोला, 75 किलो वजनी गटामध्ये शेख फारुख अकोला, 80 किलो वजनी गटामध्ये उमेश भाकरे अकोला, 80 किलो ओपन वजन गटामध्ये विजय भोयर अमरावती यांनी पहिला क्रमांक पटकाविला. या सर्व वजनी गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या बॉडी बिल्डर्समध्ये शेगाव श्री या किताबसाठी लढत झाली. शेगाव श्री या स्पर्धेमध्ये बेस्ट इम्प्रूव्हमेंट शेख फारुख अकोला यांनी तर बेस्ट पोझर विजय भोयर अमरावती यांनी तर मुख्य शेगाव श्रीचा किताब उमेश भाकरे महाराष्ट्र पोलीस अकोला यांनी मिळवला. या स्पर्धकांना मानचिन्ह व प्रमाणपत्र तसेच रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाचे संपूर्ण संचालन श्रीकांत हाके यांनी केले. यावेळी मुख्य आयोजक आकाश राठोड, निखिल बावस्कर यांच्यासह शेगाव शहरातील सुधीर उगले, श्रीकृष्ण घोगले, धनराज शाहू, प्रकाश बोदडे, चेतन राजपूत, प्रेम कराळे, निलेश पाटील, अन्सार बाबू, दीपक गावंडे, गोविंद वानखेडे, नागेश फासे, नागेश कळसकर, वैभव गानोरकर, अजिंक्य राठोड, आकाश बग्गन, ललित राठोड, संकेत पाटील, संकेत देशमुख, प्रतीक भगत, अमोल गीते, वैभव तळोकर, आकाश बांगर यांच्यासह बॉडी बिल्डिंग प्रेमींची उपस्थिती होती.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.